कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हॉलमध्ये संचालक अरुण शेठ गालिंदे यांचा वाढदिवस संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक अरुण शेठ गालिंदे यांचा 77वा वाढदिवस 3 ऑगस्ट रोजी सकाळी ठीक 11 वाजता चेअरमन सुनील शेळके पाटील यांच्या शुभ हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सचिव अमोल शेळके, सहसचिव दत्तात्रेय पवार, संतोष जगताप, प्रतिभा धापते, गुलजार वारद, राजू शेंडगे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकांचा वाढदिवस साजरा करून विद्यमान संचालक अरुण शेठ गालिंदे यांना भावी आयुष्यासाठी व निरोगी आरोग्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे. अजूनपर्यंत तुम्ही जर माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा. माणदेश न्यूजसाठी पत्रकार दिलीप वाघमारे, लोणंद.
चेरी खाल्ली. बस. नुसतं नुसतं हे तर करू द्या. खाऊ नका, खाऊ नका.
त्यांनी माझा जे प्रेमाने वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. असेच प्रेम राहू द्या एवढीच पुरती विनंती.
बाजार समितीचे ज्येष्ठ संचालक, आमचे मार्गदर्शक अरुण बापू गालिंदे यांचा 77वा वाढदिवस करण्याचा योग आला, ते आम्ही आमचं भाग्य समजतो. बापूंनी लोणंदमध्ये न्यू आत्मशांती हॉटेल चालू केलं होतं. त्या काळात अतिशय स्वस्त प्रमाणात लोणंदवासियांना आणि परिसरांना एक उत्कृष्ट बिर्याणी देण्याचं काम बापूंच्या हातून घडलं. खऱ्या अर्थानं लोणंद मार्केट कमिटीच्या बकरी बाजारात बापूंचं मोठं योगदान आहे. मी परमेश्वराला विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये बापूंचं आरोग्य सुदृढ, सुख समृद्धीचं जावं अशी परमेश्वर चरणी विनंती करतो आणि थांबतो.